नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे गाभण पशु असतात तर त्यांच्यामध्ये त्यांचा जो पोषण आहार आहे तो आपण कशा पद्धतीने द्यायला पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, आपले जे गाभण पशु असतात यामध्ये आपली गाई असेल, म्हैस असेल, शेळी असेल, मेंढी असेल, तर यांच्यामध्ये मित्रांनो आपण आपले पशु गाभण असताना त्यांना जर पोषक आहार नाही दिला किंवा त्यांची जर विशेष अशी काळजी नाही घेतली तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपले पशु व्यायल्यानंतर अनेक प्रकारच्या समस्या या निर्माण होऊ शकतात. तर त्यामुळे मित्रांनो या काळामध्ये आपण आपल्या पशूंना जितकी जास्त काळजी घेता येईल तितकी घेणे हे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, या काळामध्ये आपण आपल्या पशूंची जेवढी जास्त काळजी घेऊ त्याचा तेवढाच जास्त फायदा आपले पशु व्यायल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपले पशु गाभण राहतात तर त्या ठिकाणी मित्रांनो पहिले सहा महिने जे आहेत तर या काळामध्ये आपल्या पशूंचा जो काही गर्भाचा विकास आहे तो हळूहळू होताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि या काळामध्ये आपले जे पशु आहेत ते आपल्याला दूध देखील चांगल्या प्रमाणामध्ये देत असतात. परंतु मित्रांनो, शेवटच्या तीन महिन्यामध्ये आपल्या पशूंचा गर्भाचा जो काही विकास आहे तो अगदीच झपाट्याने होताना आपल्याला पाहायला मिळतो आणि आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे जे काही उत्पादन आहे ते देखील कमी झालेले असते किंवा आपण त्यांना आटवलेले असते. तर यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंची या शेवटच्या महिन्यामध्ये आवश्यक ती जर काळजी घेतली तर मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारचे फायदे हे पाहायला मिळू शकतात. आणि मित्रांनो या काळामध्येच जर आपल्या पशूंचे आपल्याकडून दुर्लक्ष झाले तर त्यामुळे आपल्याला खूप जास्त तोटे त्या ठिकाणी दिसू शकतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या गाभण पशूंमध्ये जर त्यांच्या शरीरासाठी आवश्यक जे काही घटक आहेत त्यांची जर त्या ठिकाणी कमतरता झाली तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठल्या समस्या या निर्माण होऊ शकतात. तर यामध्ये मित्रांनो आपले पशु जे आहेत ते अशक्त त्या ठिकाणी होऊ शकतात. आपल्या पशूंमध्ये त्यांचा गर्भपात होण्याचे जे काही चान्सेस आहेत ते देखील त्या ठिकाणी वाढलेले असू शकतात. त्यासोबतच आपल्या पशूंच्या गर्भामध्ये जे काही वासरू असेल तर त्याचे जे काही वजन आहे, त्याची जी काही वाढ आहे ती कमी प्रमाणात झालेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये दुधाचे जे काही उत्पादन आहे ते कमी आपल्याला दिसू शकते. आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये मेटाबॉलिक आजार असतील किंवा इतर कुठले जे आजार असतील ते होण्याचे देखील त्या ठिकाणी खूप जास्त चान्सेस हे पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच आपल्या पशूंना त्यांची प्रसूती होण्यासाठी त्रास होऊ शकतो. आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जारवार अडकण्याच्या ज्या काही समस्या आहेत तर या आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर आवश्यक अशा पोषक घटकांची त्या ठिकाणी पूर्तता नाही झाली तर त्या ठिकाणी आपल्याला हे सर्व गंभीर परिणाम आपल्या पशूंमध्ये दिसू शकतात. तर त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंना गाभण असतानाच आवश्यक जे काही घटक आहेत ते त्या ठिकाणी देणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये कुठले जे आवश्यक घटक आहेत ते जर त्या ठिकाणी आपण दिले तर आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या समस्या टाळण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, यामधील पहिली गोष्ट आहे तर ती म्हणजे आपण आपले पशु गाभण असताना त्यांना मिनरल मिक्सचरचा जो काही वापर आहे तो करणे अतिशय महत्त्वाचे आहे. मिनरल मिक्सचरमध्ये बऱ्याचशा प्रकारचे विटॅमिन्स असतील किंवा मिनरल्स असतील यांची जी गरज आपल्या गाभण पशूंना त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी, त्यांच्या गर्भाच्या विकासासाठी, आपल्या पशूंना सशक्त ठेवण्यासाठी आहे तर ती देण्याचे काम या मिनरल मिक्सचरच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तर त्यामुळे आपले पशु ज्यावेळेस गाभण असतील तर त्यांच्यामध्ये या मिनरल मिक्सचरचा वापर करणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपले पशु गाभण असताना त्यांच्यामध्ये त्यांना ऊर्जायुक्त आहार देणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जा जर टिकून राहिली तर आपल्या पशूंमध्ये बरेचशा ज्या काही समस्या आहेत त्या कमी करण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यामुळे आपण आपल्या पशूंमध्ये ऊर्जायुक्त आहार देणे खूप गरजेचे आहे. किंवा मार्केटमध्ये ज्या रुमेन बायपास फॅट असतील तर त्या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. यामुळे सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची जी काही गरज आहे ती भागवण्यासाठी या पावडरचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये खास करून आपल्या गाभण पशूंमध्ये शेवटच्या एक दोन महिन्यामध्ये त्यांना शार्कोफेरॉल लिक्विडसारखे जे काही लिक्विड मार्केटमध्ये येतात की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये त्यांची एच बी जी आहे ती वाढवण्यासाठी, आपल्या पशूंच्या शरीरामधील रक्ताची पातळी वाढवण्यासाठी फायदा करणारे जे काही औषधं असतील त्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या पशूंचा ज्यावेळेस एच बी हा चांगला असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जा राहील, आपले पशु तंदुरुस्त राहतील, फ्रेश राहतील, आपले पशु चारा चांगल्या प्रमाणामध्ये खातील. तर या गोष्टी देखील करणे आपण आपल्या पशूंसाठी अतिशय आवश्यक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते.
त्यासोबतच मित्रांनो, आपण आपले पशु त्यांचे जंत निर्मूलन जे आहे ते देखील गाभण पशूंचे करणे हे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन जे आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी, आपल्या पशूंना आवश्यक जे घटक आहेत ते त्यांना पूर्णपणे मिळण्यासाठी या जंत निर्मूलनाचा देखील अतिशय महत्त्वाचा फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंची जी बसण्याची जागा असेल ती स्वच्छ ठेवणे, आपल्या गाभण पशूंना स्वतंत्र ठेवणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. यामुळे आपले पशु त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येणार नाही याची आपण त्या ठिकाणी काळजी घेणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. आपल्या पशूंमध्ये जर त्यांना चारा खाण्यासाठी कुठल्याही समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण त्यांना लिव्हर टॉनिक्स असतील किंवा मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंट्स असतील त्यांचा त्या ठिकाणी वापर करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, यांसारख्या गोष्टी जर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये केल्या तर आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणारे आजार कमी करण्यासाठी, आपल्या पशूंचा जारवार पडण्यासाठी, आपल्या पशूंची प्रसूती नॉर्मल होण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी, आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांचा जे काही बछडा असेल, वासरू असेल त्याचा साईज किंवा त्याचे वजन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी, या सर्व गोष्टींसाठी आपण ह्या गोष्टी करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे मित्रांनो, आपला हा दुग्ध व्यवसाय आपल्याला फायदेशीर ठेवण्यासाठी या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये खास करून गाभण पशूंमध्ये त्यांची जे पोषण आहार आहे तो आपण कशा पद्धतीने द्यायला पाहिजे, त्यामध्ये आपण कुठल्या काळजी घ्यायला पाहिजे, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस आपण हा पोषण आहार देतो त्यानंतर आपल्याला कुठले फायदे होतात, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.